एक दिवसाचं काम आहे बोलतो बाई.
पातलवाली बाई बघा, हिची स्टाईल तर वेगळीच आहे बाई. गाईज, मम्मीची टेक्निक बघू शकता, डायरेक्ट स्टूल घेतले तिने.
एवढं झूम का करते तू? नीट पकड.
पण इथे गांडूल आहे का?
हिंगाचा कुठून
पापा. तर बघू शकता गाईज, एवढं आम्ही चालत आलोय कार पार्क करून आणि पप्पाने गाडी इथपर्यंत आणले.
एक दिवसाचं काम आहे बोलतो बाई. येरा बनवेल ना म्हणला.
तर गाईज, हा आमच्या पप्पांचा संसार बघू शकता. आता इथं आम्हाला आणले, काय करायला आणले?
भात लावायला.
यो एक दिवसाचं काम बघा. काय म्हणजे एवढं जोरात पाऊस पडायला लागला. आले बा पप्पा.
तुम्हाला जायची काय गरज होती का लगेच?
मम्मी पप्पाला बोलली की आम्हाला समजत नाही कसा यायचा. मग पप्पा गेले आम्हाला शोधायला. आम्ही पोचलो पण पप्पाचा यायचा पत्ताच नाही.
कपडे इकडून तिकडून आला लोक लोक आहे बघून.
तुम्ही गावा लावला या बाजूने इकडून आला या आता.
आहे पा. काम कसं काय करणार होते कपडे बदलून तुम्ही?
कोण ते झालं माझा खोदून. आता यावर ना ठीक आहे, ते येतो आनंद पकड तू. त्याला भिजवला म्हणा तिकडून यायचं, तिकडून गेले. ह्यो डायरेक्ट रस्ता ना.
Hello guys, welcome back and hello guys, welcome back to my channel. So आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतावर. सो एक वर्षानंतर आम्ही आलेलो आहोत कारण भात लावायचं आहे आणि पप्पाने आम्हाला आणले भात लावायला. तर बघूया तर काय कसं होतं. इथं आतमध्ये येता येता थकून गेलो आम्ही.
आणि पाऊस पण स्टार्ट झाला बापा.
बांबू घ्या.
पातल्यावाली बाई बघा, हिची स्टाईल तर वेगळीच आहे बाई. टॉवेल, ओढणी, बाबा.
आणि इकडे पप्पांनी ताडपत्री लावत घेतले.
बाबा मम्मीने स्टार्ट केलेलं आहे. काय करते का? भात काढते, भात. तुम्हाला पण मजदूर पाहिजे असतील तर कमेंट करा. मला येतं, मला येतं. मग.
गाईज, मम्मीची टेक्निक बघू शकता, डायरेक्ट स्टूल घेतले तिने. तिचा दगड मी घेतला, तिने डायरेक्ट स्टूल घेतला.
दोन कामा होतात त्याच्या, ठोकाला पण भेटत, मसाला पण. जेवढं झूम का करते तू? नीट पकड. पण इथे गांडूल आहे का?
काका माझ आहे तुला.
बोंबील देऊ का तुला? खायचा काना.
आता
झाले काय नाही.
कल्पू आत्याने फोन केले. हॅलो, हा आता सोडलेले घरी.
अर्धी. मी तर थकली गाईज. या टाइम पण पटापट जात नाही. काय म्हणजे मी नाही ना उद्या. साहिलने मित्राला आणले ना, त्याला पण कामाला लावले. काय? घ्या.
चल घरी, बस झाला.
पप्पाला सांग.
थकलो. हे बघ, याचा आल्यात बघ. तो येणार ना तो वापस साहिलच्या जोडीला. अप्पा बस झाला, बस झाला, चला घरी.
माझ्या लावून घरीच जायचं ना.
हा मग तेवढा लावा आणि चला. हा वन साइड अख्खा लावून घेतलाय, आता हा दुसरा साइड लावायचा बाकी अजून.
मी तर थकली बाबा, बस झाला. येणार पण नाही मी वापस यांच्या जोडीला. काय पण बोलून आणतात. मला वाटलं एवढं नसेल. हालत झाली, माखलं अख्खा. पप्पा आले बघ मागून.
एवढा सरणातून तो माणूस आले काय आकरीत.
खतरो के खिलाडी.
हा.
हॅलो.
तुम्ही रोज इकडनं जाता का?
या बघा.
मग आता काय गरज आहे इकडनं यायची?
ती ऍडव्हेंचर वाली
भाऊ गेली ती गाडी.
येईल ना, चला काढतो आता.
आलू काढा.
आलो गाडी काय.